आमगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आमगाव तालुक्यातील साठ नागरिकांचे मोबाईल हरवले होते आणि या साठ नागरिकांच्या मोबाईलचा शोध आमगाव पोलीस स्टेशन यांनी घेतला असता या सर्व मोबाईलच्या संबंधानं C A I R central equipment identity register ॲप्लिकेशनवर यांची माहिती आणि अर्ज टाकून जवळपास आठ लाख त्रेपन्न हजार सातशे रुपयांचे मोबाईल आमगाव पोलिसांनी शोधून काढले आणि त्यामुळे आमगाव पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेल्या साठ मोबाईलच्या मूळ मालकांना मोबाईल परत मिळाल्यानं चेहऱ्यावर त्यांच्या हसू उमटले. आमगाव पोलीस स्टेशनने ही कामगिरी केली आहे, त्याबद्दल आमगाव पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली आमगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे, डीबी पथकाचे पोलीस हवालदार लिखीराम दसरे, असीम मन्यार, दुधराम मेश्राम, पोलीस शिपाई चेतन शेंडे, विनोद उपराडे, नितीन सोपकर, भागवत कोडापे, दिनेश वानखेडे, विक्रांत सलामे तसेच सायबर सेल येथील पोलीस हवालदार संजय मारवाडे, पोलीस शिपाई योगेश राहिले, रोशन येरणे यांनी केली आहे.
अ, पोलीस स्टेशन आमगाव हद्दीमध्ये मागील काही महिन्यापासून मोबाईल मिसिंग झाले होते. त्या मोबाईल मिसिंगची माहिती C E R C E I R पोर्टलवरती अ, त्याचे अर्ज भरण्यात आले होते. असे साठ मोबाईल पोलीस स्टेशन आमगावच्या डी बीचे अंमलदार अ, पो पोलीस हवालदार लिखीराम दसरे, असीम मन्यार, दुधराम मेश्राम, अ, पोलीस शिपाई चेतन शेंडे, विनोद उपराडे, नितीन चोपकर, अ, भगवान कोळापे, दिनेश वानखेडे असे सर्वांनी अथक प्रयत्न करून ते शोधून काढले आणि आज रोजी अ, ते सर्व मोबाईल मूळ मोबाईल धारकास परत करण्यात आले. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अ, झा साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.